यायला जायला दोन दोन अडीच अडीच तास लागतात. मात्र या सगळ्या प्रश्नांवरती राष्ट्रवादी कुठेच रस्त्यांवरती आतापर्यंत का उतरलं?
यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सातत्यानं प्रयत्न करते. आजही आपण जर बघत असाल चाकणचा वाह आता हा चाकणचा वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे, या चाकणच्या वाहतूक कोंडीच्या प्रश्नामध्ये याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी ही गोष्ट फार महत्त्वाची, जी दूरदृष्टीपणानं आखली जाणं गरजेचं होतं. ज्या प्रमाणामध्ये मी आत्ता जो एक नवीन इमारतींच्या परवानगीचा जो प्रश्न उपस्थित केला, त्या परवानग्या देताना नेमक्या दबावाखाली दिल्या जातात की नागरिकांच्या सुविधा बघून दिल्या जातात याचाही विचार व्हायला पाहिजे. म्हणजे एक जेव्हा मोठी इमारत तयार होते, या इमारतीमध्ये जर समजा शंभर फ्लॅट असतील तर त्या शंभर फ्लॅटमध्ये किती लोक येणार आहेत, त्यासाठी पायाभूत सुविधा आहेत का, त्यासाठी तेवढे रस्ते आहेत का? म्हणजे आता पुढच्या काळात तुम्हाला याच्यातला एक एक गौप्यस्फोट हा येणाऱ्या काळात मी स्वतः करत जाईल की नक्की किती रस्ता अवेलेबल आहे आणि त्या रस्त्याला प्लान सँक्शन होत असताना तो किती मीटरचा दाखवला गेलेला आहे. म्हणजे या अशा अनेक गोष्टी पिंपरी चिंचवड शहराच्या या बांधकामांना परवानग्या देत असतानाच्या या समोर येतात. या समोर येत असताना आता चाकणचा जो मुद्दा आहे यामध्ये तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याची वाहतूक कोंडी आणि त्याचबरोबरीनं नॅशनल हायवेचा जो विषय, आता नॅशनल हायवेचा जो विषय होता हा नॅशनल हायवेचा विषय केंद्र सरकारकडून मंजुरी आल्यानंतर दुर्दैवानं नॅशनल हायवे सेक्रेटरीच कॅबिनेटमध्ये गेले की शंभर टक्के जागा भूसंपादन असल्याशिवाय प्रोजेक्ट सुरू करण्यात येईल. त्र्याण्णव टक्के भूसंपादन होतं, सात टक्के भूसंपादन बाकी होतं आणि हे सात टक्के भूसंपादन करण्याची जबाबदारी ही राज्य शासनाची. जी दिरंगाई झाली होती या सात टक्क्याच्या बाबतीत ती राज्य शासनाकडून झाली होती, परंतु या सातत्याच्या पाठपुराव्यानंतर आता हे सात टक्क्याची दिरंगाई हे पूर्ण झालेली आहे. पी एम आर डी वर याची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे आणि आता पुणे नाशिक हायवेचं टेंडर हे निघालेलं आहे. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूरच्या बाबतीमध्ये मात्र M S I D C कडे एलिव्हेटेड कॉरिडॉरचं मंजुरी आहे, पण त्यापूर्वी त्याच्या फोर लेनिंग आणि स्ट्रेंथनिंगसाठी कालच माननीय मंत्री महोदय शिवेंद्र बाबा भोसले यांच्या कार्यालयाच्या माहितीनुसार एकोणसाठ कोटी रुपये त्या रस्त्याच्या स्ट्रेंथनिंगसाठी हे मंजूर झालेले आहेत. परंतु लॉंग टर्म सोल्युशनसाठी जोपर्यंत आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचा विचार करत नाही तोपर्यंत याच्यावर लॉंग टर्मचं सोल्युशन हे लगेच दृष्टिक्षेपात दिसत नाही.